मित्रांनो, तुम्ही Chhaava चित्रपट बघितलाच असेल तर तुमच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले असतील आणि औरंगजेबाची मुलगी झिन्नत उन्निसा बेगम हिला चित्रपटामध्ये दाखवले गेले आहे. चित्रपटामध्ये तिला बघून तुमच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले असतील. पूर्ण चित्रपटामध्ये तिची कथा अजिबात दाखवली गेली नाही आहे, पण तिची कथा खूप इंटरेस्टिंग आहे. मग चला तर मित्रांनो, आपण थोडक्यात झिन्नत उन्निसा बेगम विषयी जाणून घेऊया. झिन्नत उन्निसा बेगम ही औरंगजेबाची दुसरी मुलगी होती. तिचा जन्म सोळाशे त्रेचाळीस मध्ये औरंगाबाद म्हणजे आताची ती छत्रपती संभाजीनगर आहे तिथे झाला होता. औरंगजेब हा एक कट्टर धार्मिक व्यक्ती होता, पण त्याची मुलगी त्याच्या विचारांच्या विरोधात होती. संगीत आणि कलांमध्ये तिला खूप आवड होती. असे सांगितले जाते की जेव्हा संभाजी महाराजांना औरंगजेबाने धोक्याने पकडून घेतले होते आणि औरंगजेब त्यांना मृत्यूदंड देणार होता, पण त्याचा विरोध करणारी दरबारात ती एकच होती. प्रत्येक वेळी झिन्नत उन्निसा बेगम औरंगजेबाला वेगवेगळ्या गोष्टी सांगून संभाजी महाराजांना वाचवण्याचा प्रयत्न करीत होती. तिने औरंगजेबाला सांगितले की संभाजी महाराजांना मारण्यापेक्षा त्यांच्याकडून इस्लाम धर्म स्वीकार करून घ्या. तिला असे वाटत होते की Sambhaji Maharaj इस्लाम धर्म स्वीकार करतील तर त्यांचे प्राण वाचू शकते. औरंगजेबाने तिचे बोलणे ऐकून संभाजी महाराजांकडे गेला आणि संभाजी महाराजांना सांगितले की इस्लाम धर्म स्वीकार कर, आम्ही तुला जीवनदान देऊ. पण हे बोलणे ऐकून संभाजी महाराजांनी औरंगजेबाच्या तोंडावर थुकून दिले. नंतर संतापून औरंगजेबाने संभाजी महाराजांना मृत्यूदंड देण्याचा निर्णय घेतला. जशी ही गोष्ट त्याच्या मुलाला समजली तर तिने परत एक वेळेस औरंगजेबाला सांगितले की संभाजी महाराजांना मृत्यूदंड देण्यापेक्षा त्यांना आजीवन कारावासमध्ये ठेवले पाहिजे. कैद असताना पण संभाजी महाराजांचा संताप आणि आपल्या स्वराज्याप्रती प्रेम पाहून औरंगजेबाने त्यांना मृत्यूदंड देण्याचा निर्णय घेतला. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर झिन्नत उन्निसा बेगम ही खूप नाराज झाली आणि तिचे औरंगजेबासोबत चांगले संबंध नाही राहिले. तसंच तिने आयुष्यभर लग्न केले नाही आणि अगदी तिने औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर सोडून दिल्लीमध्ये चालली गेली आणि तिने तिचे संपूर्ण आयुष्य दिल्लीमध्ये घालवले. वयाच्या सत्तराव्या वर्षी तिने दिल्लीमध्ये शेवटचा श्वास घेतला. तर मित्रांनो, अशी होती झिन्नत उन्निसा बेगमची कथा. मित्रांनो, तुम्हाला कथा कशी वाटली याबद्दल कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या Sanatan Marathi यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.